आपण बघणार आहोत कायमार्कल मार्गावर स्फोटकं ठेवल्याप्रकरणी अटक करण्यात आलेली आणि सध्या एनआयएच्या कोठडीत असलेले निलंबित सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन वाझेची एनआय कोठडी आज संपते आणि त्याची कोठडी वाढवून घेण्यासाठी एनआय कोर्टात त्याला हजर करणार आहे. पण त्याआधीच सचिन वाझे विरोधात एनआयनं UAPA कलमांतर्गत आरोप लावलेले आहेत. दहशतवाद्यांविरोधात लावण्यात येणारी कलमं सचिन वाझे विरोधात लावण्यात आलेली आहेत. एनआयनं याची मुंबई सत्र न्यायालयातल्या विशेष कोर्टात आपल्या या सगळ्या संदर्भात काल माहिती दिलेली आहे आणि आज या प्रकरणात विशेष एनआयए कोर्टात सुनावणी होणार आहे. UAPA मध्ये देशाविरोधात युद्ध पुकारणं, स्फोटकांचा वापर असे गंभीर आरोपांचा समावेश असतो आणि आज एनआयए वाझेची कोठडी आणखीन वाढवून घेण्याचा प्रयत्न करेल. या प्रकरणात एनआयए या कोर्टासमोर आणखीन काय माहिती सादर करणार आहे आणि त्यातून काय नेमके खुलासे बाहेर येतील याची देखील आता उत्सुकता असणार आहे. अधिक माहिती घेणार आहोत विवेक कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. विवेक, आजचा दिवस महत्त्वाचा कारण कोर्टाकडून ही कोठडी आणखीन वाढवून घेण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो.
sachin vaze यांची एनआयएची कोठडी आज संपते आहे आणि त्यांना एक विशेष एनआयए कोर्टामध्ये आज हजर केलं जाणार आहे. sachin vaze यांच्या विरोधात कालच UAPA अंतर्गत आरोप ठेवण्यात आलेले आहेत अशी माहिती एनआयएनं विशेष एनआयए कोर्टात काल दिलेली होती. यामध्ये जेव्हा कलमं ही लावली जातात त्यावेळेस साधारणतः दहशतवाद्यांविरोधात जी कलमं लावली जातात ती आहेत देशाविरुद्ध युद्ध पुकारणे, स्फोटकांचा वापर करणे या गोष्टींचा यात समावेश आहे. जेव्हा UAPA ची कलमं लावली जातात तेव्हा त्या आरोपीला 30 दिवसांची कस्टडी दिली जाते. तसंच इतर केसेसमध्ये आरोपपत्राची जी मुदत असते ती याच्यात जास्त असते, 6 महिने म्हणजे 180 दिवसामध्ये आरोपपत्र दाखल करता येत असतं. निश्चितपणे sachin vaze यांच्या अडचणी आज वाढलेल्या आहेत. एनआयए त्यांची कोठडी 30 दिवसांनी पुन्हा वाढवून घेण्याचा UAPA अंतर्गत निश्चितपणे प्रयत्न करेल. आज त्यांना कोर्टात हजर केलं जाईल आणि त्यावेळेस कोर्ट नेमकं या संदर्भात काय माहिती देत आहे, कारण sachin vaze प्रकरणात रोज नवनवीन खुलासे होत आहेत, नवनवीन माहिती येते आहे आणि त्यांच्या विरोधातली केस अधिकाधिक भक्कम होते आहे. त्यामुळे आज नेमकं विशेष एनआयए कोर्ट या संदर्भात काय म्हणतं हे पाहावं लागेल.
धन्यवाद विवेक या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आपण बघतोय ही आणखीन एक घडामोड आजच्या दिवसभरातली महत्त्वाची. आणि आता पुढची बातमी आपण बघणार आहोत. मुंबईचे माजी पोलीस आयुक्त parambir singh आज हायकोर्टात जाणार आहेत. माझी बदली बेकायदेशीर आहे आणि मी केलेल्या आरोपांची चौकशी व्हावी अशी विनंती ते हायकोर्टाला करणार आहेत आणि त्यांच्या याचिकेवर तात्काळ सुनावणी होते का हे देखील बघणं महत्त्वाचं ठरेल. परमबीर यांच्या याचिकेवर काल सुप्रीम कोर्टात सुनावणी झाली होती आणि यावेळी आधी हायकोर्टात जा असे निर्देश सुप्रीम कोर्टानं दिले होते. तसंच आम्ही हायकोर्टाला कुठलेही निर्देश देणार नाही, यावर सुनावणी कधी घ्यायची हे हायकोर्ट ठरवेल असंही काल सुप्रीम कोर्टानं सांगितलं होतं. बघूयात काल सुप्रीम कोर्टानं बुधवारी म्हणजे काल जेव्हा ही सुनावणी झाली तेव्हा नेमके काय मुद्दे मांडलेले होते. तर आरोप गंभीर आहेत हे आम्हाला मान्य असल्याचं सुप्रीम कोर्टानं म्हटलं. रश्मी शुक्ला यांनी प्रशासनाबाबत आरोप केलेत आणि ही नक्कीच गंभीर बाब असल्याचं त्यांनी म्हटलंय. अनिल देशमुख यांचा प्रतिवादी म्हणून समावेश नसल्याचं देखील त्यांनी यात नमूद केलं होतं.
कलम 226 अंतर्गत मुंबई हायकोर्टात याचिका करा असं देखील काल सुप्रीम कोर्टानं म्हटलं. त्याचबरोबर स्वतंत्र चौकशीचे आदेश देण्याचा हायकोर्टाला अधिकार असल्याचं देखील सुप्रीम कोर्टात म्हटलेलं आहे. त्यामुळे आता परमबीर विरुद्ध अनिल देशमुख हा वाद आता हायकोर्टात पोहोचला आहे. आणि ही सगळी महत्त्वाच्या घडामोडी घडत असताना आज राज्यपाल भगतसिंग कोश्यारींना महाविकास आघाडीचे नेते भेटणार असल्याचं कळतंय. राज्यपाल सध्या डेहराडूनमध्ये आहेत आणि 27 तारखेला ते परतणार आहेत अशी माहिती कळते. फोन टॅपिंगचा मुद्दा सध्या राज्यात गाजतोय आणि याच संदर्भात मविआचे नेते राज्यपालांना भेटणार असल्याचं कळतंय. आपल्याला माहिती आहे, बुधवारी म्हणजे कालच भाजपचे देखील नेते राज्यपालांना भेटलेले होते आणि सरकारवर त्यांनी कडक शब्दात टीका देखील केलेली होती. अधिक माहिती घेणार आहोत सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. सागर, काय आणखीन तपशील, की भेट कधी होणार आहे अशी माहिती कळते?
महाविकास आघाडीचे जे प्रमुख नेते आहेत ते आज राज्यपालांना भेटण्याची माहिती काल दिली जात होती, पण वस्तुस्थिती मात्र राज्यपाल महाराष्ट्रामध्ये नाही आहेत, ते देहरादूनला आहेत आणि जी आता राजभवनकडनं माहिती मिळते त्यानुसार 27 मार्चला ते परत येतील असं सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतरच राज्यपालांच्या नियोजित गाठीभेटी होतील. त्यामुळे भलेही महाविकास आघाडीचे नेते यांना आज भेटायचं असलं तरी राज्यपालच मुंबईत नसल्याने त्यांची आज भेट शक्य नाही आहे. मात्र दुसरीकडे महाविकास आघाडीतलेच नेते आज परत एकदा एकत्रित भेटण्याची शक्यता आहे. काल अनिल देशमुख यांनी स्वतः सांगितलं होतं की त्यांची चौकशी करण्यात यावी, त्यानुसार माजी निवृत्त न्यायाधीशांच्या मार्फत ही चौकशीची भूमिका घेतलेली आहे. कदाचित याबाबतच्या काही घडामोडी आज होणं अपेक्षित आहे. दुसरीकडे मुंबईचे माजी पोलीस आयुक्त parambir singh आज यांची कोर्टात केस आहे.
हो,
त्या संदर्भात सुद्धा विधी व न्याय विभागाचे वरिष्ठ अधिकारी महाधिवक्ता कुंभकोणी यांच्याबरोबर सुद्धा राज्यातल्या प्रमुख नेत्यांची चर्चा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
धन्यवाद सागर या माहितीबद्दल. आपण बघतोय मविआचे नेते आता राज्यपालांना भेटणार आहेत, पण राज्यपाल सध्या डेहराडूनला आहेत आणि ते 27 तारखेला परतणार आहेत.